नमस्कार, आपण पाहत आहात आपलं Malkapur news.
प्रहारचे उपजिल्हा प्रमुख अजय टप यांनी आमदार संचेती यांच्या घरावर आंदोलन केले. शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नावर हातात मशाल घेऊन प्रहारचे हे आंदोलन केल्याचे पाहायला मिळालं आणि Malkapur मध्ये बच्चू कडूचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरले आणि आमदारांच्या विरोधात prahar संघटना आक्रमक झाली आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफीचे आश्वासन दिल होते, परंतु शेतकऱ्यांची कर्जमाफी केली नाही, त्यामुळे prahar कार्यकर्ते आक्रमक झाले. सातबारा कोरा करा अशी मागणी प्रहारच्या कार्यकर्त्यांनी केली आहे.
शेतकऱ्याची कर्जमाफी, दिव्यांगाला 6,000 रुपये मानधन. पक्षाच्या वतीने महाराष्ट्रभर बच्चूभाऊ यांच्या नेतृत्वामध्ये आंदोलन चालू आहे. शेतकरी कर्जमाफी झाली पाहिजे व दिव्यांग व्यक्ती यांना 6,000 रुपये महिना मानधन मिळायला पाहिजे, अशी आमचं आज आमदार चंद्रपूर संजय यांच्या घरासमोर आम्ही आंदोलन केले. अजून यांच्या मागण्या मान्य झाल्यास पुढच्या वेळेस अजून जबरदस्त आंदोलन उभारू.
आज पूर्ण महाराष्ट्रात जो मोर्चा, आमची मागणी जे पूर्ण झालेली नाही, ते सरकारने त्याची दखल घ्यावी आणि शेतकऱ्यांना न्याय द्यावा, शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी करावी आणि शेतकऱ्यांचा जो काटणी ते पेरणी ते काटणीपर्यंत जो भाव द्यावा शेतकऱ्यांसाठी आणि विशेष दिव्यांगांसाठी जो बच्चू भाऊंनी जो आतापर्यंत एल्गार पुकारलेला आहे त्याच्यासाठी न्याय द्यावा, हीच आमची मागणी आहे.
करण्यासाठी प्रहारच्या वतीनं आज हे टेंबा आंदोलन छेडण्यात आलं. जर सरकारनं आमच्या मागण्याकडे किंचितही लक्ष दिले नाही तर या पुढचं आंदोलन अतिशय उग्र रूपानं करण्यात येईल, याची सरकारनं गांभीर्याने नोंद घ्यावी.
2 मिनिटं, 2 मिनिटं.
सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा आपलं Malkapur news.